पाऊस आला का एवढा त्रास झालाय सुरुवातीपासून. आत्ता पाणी भरलं होतं जूनमध्ये, तर त्या 3 दिवस आम्ही जेवणसुद्धा केलं नाही, कारण पाठीपुढे आमच्या ड्रेनेज लाईन गेलेल्या आहेत, त्या पण चॉकअप झालेल्या.
पाण्याचा फ्लो जात नव्हता. 2-2, 3-3 दिवस पाणी तसं तसं राहिलेलं आहे आणि ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी बघितलेलं आहे. ते स्वतःच त्यावेळेला त्या ठिकाणी फिरून बघत होते.
मुंबईतल्या kanjurmarg पूर्वेकडे असलेल्या मिराशी नगर येथील चाळीतील रहिवाशांची ही व्यथा. metro car shed साठी आणि खासगी विकासकाने टाकलेल्या भरावामुळे या भागातील पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाहीये. परिणामी थोडासा जरी पाऊस पडला तरी या चाळीत पाणी साचतं. पावसाळा सुरू झाल्यापासूनच या भागात ही अशीच परिस्थिती आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या पावसात पाणी साचल्यामुळे इथल्या रहिवाशांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आला होता. मिराशी नगर भागात असलेल्या या लहान मोठ्या चाळीत 400हून अधिक घरं आहेत. पावसाळ्यात निर्माण झालेल्या या समस्येमुळे स्वतःचं घर कसं वाचवावं हाच प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
पाऊस आलं का एवढा त्रास झालाय सुरुवातीपासून. आत्ता पाणी भरलं होतं जूनमध्ये, तर त्या 3 दिवस आम्ही जेवणसुद्धा केलं नाही, कारण पाठीपुढे आमच्या ड्रेनेज लाईन गेलेल्या आहेत, त्या पण चॉकअप झालेल्या. आणि ती सगळी अवस्था बघून म्हणजे काय उचलायचं काय ठेवायचं ते तर सोडून द्या. त्यात माझा हात फ्रॅक्चर होता, मी काहीच करू शकत नव्हती. मिस्टर पण माझे आता 72 वर्षाचे आहेत, ते सुद्धा कुठलं वजन उचलू शकत नव्हते गुडघ्यांचा त्रास असल्यामुळे. मग असं म्हणजे काय करायचं आता, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
हा वर्ष म्हणजे वर्ष 2 वर्ष असं चालूच आहे. पण आता पाणी भरल्यावर आम्ही घरात एकटी असतो, दुपारची पण मी म्हणजे घरामध्ये असतो, कोण नसतं. काय करायचं, आम्हाला एवढं टेन्शन येतं, रात्रीचं पण टेन्शन येतं. आता हे भरल्यावर आम्हाला म्हणजे कुठे जायचं, कोण आम्हाला म्हणजे असं हे करणार.
वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून काहीच हालचाल होत नसल्याचं इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
गेल्या 1.5 वर्षापासून या ठिकाणी जो भराव होत होता, कधी त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी मेट्रोच्या माध्यमातून, त्याच्यानंतर मग इथे खाजगी विकासक आहे अजमेरा, त्याच्या माध्यमातून जो भराव पूर्ण खाडीच्या पट्ट्यामध्ये 70 एकर जागेमध्ये हा भराव केलेला गेलेला आहे. आणि ह्या भरावाला आम्ही प्रत्येक वेळेला विरोध करत राहिलो. प्रत्येक वेळेला विरोध करताना आम्ही महानगरपालिका, तहसील कार्यालय, त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधी, पोलीस स्टेशन या ठिकाणी प्रत्येक वेळेला आम्ही आमच्या व्यथा मांडत आलो. आम्ही पत्रव्यवहार केले तहसीलदाराकडे. आम्ही गेली 1.5 वर्ष सतत या संदर्भात हेअरिंग चालू आहे आमची. पाऊस आता सुरुवात झाली, पावसाची सुरुवात झाल्यापासून या ठिकाणी जे पाण्याचा फ्लो पूर्ण घराघरांमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आमच्या इथले ह्या परिसरामधलं आमची पालवचा, मिराशी नगर, आशीर्वाद निवास, तिकडे खाली शास्त्री नगर, एकविरा नगर, हनुमान गल्ली ह्या पट्ट्यामध्ये पुरं पाण्याचं पूर्ण ह्या वेळेला तर पूर्ण साम्राज्यच होतं. अजिबात पाणी कुठच्याही पद्धतीने कुठच्याही प्रकारे हे केल्याच्या नंतर सुद्धा पाण्याचा फ्लो जात नव्हता. 2-2, 3-3 दिवस पाणी तसं तसं राहिलेलं आहे आणि ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी बघितलेलं आहे. ते स्वतःच त्यावेळेला त्या ठिकाणी फिरून बघत होते आणि लोकांना साथना करत होते की बाबा ह्या याच्यावरती काहीतरी मी तोडगा काढेन करेन, पण आजपर्यंत त्याचा कुठचाच काही झालेला नाही आहे.
पावसाचं पाणी साचून राहिल्याने स्वतःच्याच घरात राहणं इथल्या नागरिकांना शक्य होत नाहीये. मिराशी नगरमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या या समस्येवर प्रशासन आता काय तोडगा काढणार तेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, kanjurmarg.